दहलीज ऊंची है ये पार करा दे बाबा मैं तेरी मलिका टुकड़ा में तेरे दिल का एक बार फिर से दहलीज पार करा दे खे श्री रव स

I

आपला देश स्वतंत्र करण्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आज आपण सलाम करूया आज आपण आपल्या देशात आनंदाने आणि सुखाने राहत आहोत मला माझा देश खूप आवडतो आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला जगातील एक महान देश बनवायचा प्रयत्न करूया बोला भारत माता की वंदे मातरम प्रत्यक्ष व पूज्य गुरुजी माझ्या वित्रांनो आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांततेपणे ऐकून घेणे ही नम्र विनंती आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता दीडशे वर्षे आपल्या देशावर इंग्रजांची बुलाम गिरी होती त्यांनी आपल्यावर खूप कडक कायदे लावले ह्या भारतीय लोकांचे खूप हाल झाले ह्या रसातून मुक्त होण्यासाठी लोकांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला महात्मा गांधी सुभाषचंद्र बोस लोकमान्य दिला सावरकर नाना पाटील तात्या टोपे भगतसिंग अशा अनेक वीरांनी जीवाची पर्वा केली नाही सर्वांच्या प्रयत्नामुळे आपला भारत देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो उडे बोलून ही माझे भाषण स्क्रिप्ट स्क्रिप्ट काढायचे किसने कसते करताय छान नाही अरे बोल रे बोल रे